आज आपण डॉक्टर विजय सोनकर शास्त्री यांच्या हिंदू चर्मकार जाति एक स्वर्णिम गौरवशाली राजवंशीय इतिहास या पुस्तकाचा संपूर्ण सारांश पाहणार आहोत. या पुस्तकात चर्मकार समाजाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाची माहिती दिलेली आहे. हिंदू चर्मकार जाति एक स्वर्णिम गौरवशाली राजवंशीय इतिहास या पुस्तकावर आधारित 10 प्रश्न मी आपणाला विचारतो. प्राचीन वैदिक साहित्यात चर्मकार जातीचा कसा उल्लेख आहे? मध्ययुगीन काळात चर्मकार समाजाने कोणत्या राजवंशामध्ये योगदान दिले? चर्मकार समाजाच्या हस्तकलेचा प्राचीन काळात समाजात कसा आदर होता? ब्रिटिश काळात चर्मकार समाजाची सामाजिक आणि आर्थिक स्थिती कशा प्रकारची होती? चर्मकार समाजाने स्वातंत्र्य चळवळीत कोणते महत्त्वपूर्ण योगदान दिले? चर्मकार समाजाच्या पारंपरिक कला आणि शिल्प कोणत्या आहेत? चर्मकार समाजातील प्रमुख सण आणि उत्सव कोणते आहेत? चर्मकार समाजाच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी कोणते उपाय आज रोजी आवश्यक आहेत? आधुनिक काळात चर्मकार समाजाच्या आर्थिक विकासासाठी कोणते प्रयत्न करण्यात आलेले आहेत? सांस्कृतिक वारशाचे जतन करण्यासाठी चर्मकार समाजाने कोणते कोणते उपक्रम घेतलेले आहेत? मित्रांनो, आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि या पुस्तकाचा सारांश आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi_anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पुस्तकाचा पहिला अध्याय प्राचीन इतिहास. या अध्यायात चर्मकार जातीचा प्राचीन काळातील इतिहास दिलेला आहे. विविध राजवंशांमध्ये या समाजाने कसे योगदान दिले याचे वर्णन केलेले आहे. यातील ठळक मुद्दे जर आपण पाहिले तर चर्मकार जातीचा उल्लेख वैदिक साहित्यात कशा प्रकारे केलेला आहे, चर्मकार समाजाचे कौशल्य आणि कर्तृत्व कशा प्रकारचे आहे, तत्कालीन समाजात त्यांची भूमिका आणि स्थान कशा प्रकारचे आहे यात सविस्तर चर्चा केलेली आहे. याच्यामध्ये प्राचीन काळात चर्मकार समाजाला विविध राजवटींमध्ये महत्त्वाचे स्थान होते. त्यांच्या हस्तकलेचा आदर केला जात होता. दुसरा अध्याय मध्ययुगीन काळातील योगदान. या अध्यायात मध्ययुगात चर्मकार समाजाने दिलेल्या योगदानाचे सविस्तर वर्णन आहे. विविध युद्धांमध्ये त्यांनी कसे योगदान दिले याची माहितीसुद्धा दिलेली आहे. यातील ठळक मुद्दे जर आपण पाहिले तर मध्ययुगीन काळातील चर्मकार समाजाच्या कोणत्या लढाया होत्या, विविध राजवंशाशी असलेले संबंध कोणत्या प्रकारचे होते, कला आणि शिल्पकारांच्या क्षेत्रात त्यांनी कोणत्या प्रकारचे यश मिळवलेले होते. मध्ययुगात चर्मकार समाजाने आपले शिल्पकलेच्या माध्यमातून आपले स्थान पक्के केले. त्यांच्या कर्तृत्वाने समाजात त्यांना विशेष मान मिळाला. तिसरा अध्याय आधुनिक काळातील परिस्थिती. या अध्यायात आधुनिक काळातील चर्मकार समाजाच्या परिस्थितीचे सविस्तर वर्णन आहे. त्यांच्या आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक स्थितीचे विश्लेषण दिले आहे. यातील ठळक मुद्दे जर पाहिले तर ब्रिटिश काळातील चर्मकार समाजाची स्थिती सविस्तरपणे आहे. स्वातंत्र्य चळवळीतील त्यांचा सहभाग दिलेला आहे. स्वातंत्र्यानंतरची आर्थिक आणि सामाजिक स्थिती याबद्दल माहिती दिलेली आहे. आधुनिक काळात चर्मकार समाजाने अनेक अडचणींचा सामना करत आपली ओळख टिकून ठेवलेली आहे. त्यांच्या योगदानामुळेच समाजात त्यांना स्थान मिळालेले आहे. चौथा अध्याय सांस्कृतिक वारसा आणि परंपरा. या अध्यायात चर्मकार समाजाच्या सांस्कृतिक वारशाची सविस्तर माहिती दिली आहे. त्यांच्या परंपरा, सण आणि उत्सव यांचे वर्णनसुद्धा केलेले आहे. यातील ठळक मुद्दे जर पाहिले तर चर्मकार समाजाच्या पारंपरिक कला आणि शिल्प कोणते आहेत, सण आणि उत्सवांमध्ये त्यांचा सहभाग कशा प्रकारे असतो आणि सांस्कृतिक परंपरांचे पालन ते कशा प्रकारे करतात हे सर्व दिलेले आहे. चर्मकार समाजाने आपल्या सांस्कृतिक वारशाचे जतन केलेले आहे. त्यांच्या परंपरांचे पालन करत ते आजही आपल्या कलेचे प्रदर्शन करत असतात. पाचवा अध्याय चर्मकार समाजाच्या समस्यांचे निराकरण. या अध्यायात चर्मकार समाजाच्या समस्यांचे विश्लेषण आणि त्यांचे निराकरण करण्याचे उपाय दिलेले आहेत. यातील ठळक मुद्दे आहेत: शिक्षणाची आवश्यकता कशा प्रकारची आहे, आर्थिक विकासाचे उपाय कोणत्या प्रकारे करता येतील, सामाजिक एकात्मता वाढवण्याचे मार्ग कोणते राहतील. तर सर्व चर्मकार समाजाच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी शिक्षण, आर्थिक विकास आणि सामाजिक एकात्मतेवर भर दिलेला पाहिजे. यामुळेच समाजाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. या पुस्तकाच्या माध्यमातून डॉक्टर विजय सोनकर शास्त्री यांनी चर्मकार समाजाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाची सखोल माहिती दिलेली आहे. त्यांच्या संघर्षाचा आणि योगदानांचा गौरव करण्यासाठी हे पुस्तक अतिशय महत्त्वपूर्ण आहे. चर्मकार समाजाचा गौरवशाली इतिहास जाणून घेण्यासाठी हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. त्यांच्या योगदानाचा आदर राखून आपणही त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्नशील राहूया. मित्रांनो, हा समाज पूर्वी राजवंशीय क्षेत्राशी किंवा त्या व्यक्तींशी कसा संबंधित होता आणि नंतर ही परिस्थिती कशी बदलली, त्यांना कोणी कशा प्रकारे गुलाम बनवले आणि नंतर या सर्व परिस्थितीशी ते कसे झटले आणि टिकून राहिले, या सर्व प्रश्नांची उत्तरे जर शोधायची असतील तर हा पुस्तक आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या व्हिडिओंमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.